जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या यूट्यूब चॅनलवर. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये एक गोष्ट प्राकर्षाने जाणवते की संभाजीराजांची बदनामी करण्याची जणू काही स्पर्धा सुरू झालेली आहे. एक विशिष्ट वर्ग असा आहे ज्याला संभाजीराजांचं कर्तृत्व बिलकुल मान्य होत नाही. त्यांच्या कर्तृत्वामुळे या विशिष्ट वर्गाच्या बुडाची अशी आग होते आणि या आगेतून मग छत्रपती संभाजीराजांविषयी त्यांच्या मनातला जो द्वेष आहे तो द्वेष बाहेर पडत राहतो वेळोवेळी. आता या संभाजीराजांच्या बदनामीच्या स्पर्धेमध्ये नवीन एक नाव आलेलं आहे. जसं ते यापूर्वी ते बोललेच होते, पण पुन्हा एकदा ते आता संभाजीराजांविषयी बोलले. ही व्यक्ती म्हणजे या महाराष्ट्रातील राजकारणाला लागलेला कलंक आहे असं समजा, कारण 14 आमदार घेऊन ज्यानं पक्ष स्थापन केला, 14 आमदार निवडून आणले, सध्या त्याचे 0 आमदार आहेत. तो रोज एक नवीन भूमिका बदलतो, ज्याला या राजकारणातलं त्याच्यावर टीका होते की हा या राजकारणातला राजू पेंटर आहे. किंवा आणखी एक महत्त्वाची टीका त्यांच्यावर होते ते म्हणजे उठ दुपारी घे सुपारी, किंवा त्यांचे एक दोन जे प्रोग्राम आहेत ते खूप गाजले होते की लावा रे तो व्हिडिओ आणि भोंगे वगैरे. तर असे हे आहेत raj thackeray उर्फ राजू पेंटर, राजकारणामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेली व्यक्ती, जी बाबा पुरंदरे साहेबांना स्वतःच्या कलाक्षेत्रातील बाप मानतात, है की नाही. आणि या बाबा पुरंदरेच्याच वेळोवेळी कादंबऱ्याचे किंवा त्यांच्या काही पोवाड्याचे याचे त्याचे ते काय करतात, दाखले देतात आणि त्याच्यातून छत्रपती संभाजीराजांची बदनामी करतात. आता सध्या raj thackeray यांनी असं म्हटलेलं आहे की आपण हा इतिहास नाकारू शकत नाहीत किंवा आपण हे सत्य नाकारू शकत नाहीत की छत्रपती संभाजी राजे हे स्वतःच्याच वडिलांबरोबर भांडून म्हणजे शिवाजी महाराजांसोबत भांडून मोगलांना जाऊन मिळाले होते. आता याच्यामध्ये काय आहे, मुळात या व्हिडिओमध्ये राजू पेंटर यांना ही गोष्ट कळालेली नाही की त्यांनी जे काही याच्यासाठी संदर्भ वापरले किंवा जे काही पुरावे वापरले त्याच्यात किती तथ्य आहे हे त्यांनी पाहिलंच नाही. आणि याच्यामध्ये फक्त संभाजी राजांना कुपुत्र ठरवणे एवढंच भाग नाही येतं, याच्यापेक्षा याचं मोठं षडयंत्र आहे. एकदा जर का ही गोष्ट जनमानसामध्ये गेली की छत्रपती संभाजीराजे हे वडिलांना भांडून मोगलांना मिळाले, तर याच्यातून छत्रपती संभाजीराजे हे कुपुत्र ठरतील. आणि मग लोक जेव्हा या भांडणाची कारणं शोधतील तेव्हा ती कारणं जी पेरून ठेवलेली आहेत मानसिक देशातून, जेव्हा ही कारणं लोक शोधतील तेव्हा ती पेरून ठेवलेली कारणं लोकांसमोर येतील आणि त्याच्यातून छत्रपती संभाजी राजांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातील आणि मग यांच्या ज्या बुडाची आग होती, यांच्या ज्या बुडातली जी खुमखुमी आहे ती खुमखुमी कमी होईल. नेमकं असं का? आज आपल्याला व्हिडिओमध्ये हेच पाहायचंय की raj thackeray यांनी जे संभाजीराजांविषयी बोललेलं आहे ते बोलणं किती चुकीचं आहे, त्याला काय तत्कालीन पुरावे, त्या पुराव्यांमध्ये काय सत्यता आहे आणि काय नाही, हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओतून पाहायचं. पहिली गोष्ट अशी आहे की raj thackeray जे म्हणलेले आहेत की छत्रपती संभाजीराजे हे आपल्या वडिलांना भांडून कुठे गेलेले आहेत, मोगलांना जाऊन मिळाले. या भांडणाची कारणं जर पाहिली किंवा या भांडणाची कारणं कोणती असा जर प्रश्न आपल्या डोक्यात आला असेल तर ती कारणं तुम्हाला याच मानसिकतेच्या लोकांच्या साहित्यामध्ये दिसून येतील. जसं की चिटणीस बकर असेल, है की नाही, तर या चिटणीस बखरेमध्ये सगळ्यात आधी याबद्दल लिहिण्यात गेलेला आहे. आणि चिटणीस बखर, ही चिटणीस बखर लिहिणारा जो व्यक्ती आहे मल्हारराव चिटणीस, है की नाही, तर हा मल्हारराव चिटणीस जो आहे तो चिटणीस नेमका कोण होता हे आपल्याला कळणं आधी महत्त्वाचं आहे. ते जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला छत्रपती संभाजीराजांच्या काळामध्ये जावं लागेल. छत्रपती संभाजीराजांनी ज्या व्यक्तींना पायाखाली, हत्तीच्या पायाखाली देऊन ज्यांना मृत्यूदंडाची शिक्षा केली होती, अशा मृत्यूदंड केलेल्या व्यक्तींपैकी एक असलेली बाळाजी आवजी चिटणीस, या चिटणीसांचे ते नातू आहेत. आणि म्हणून आपल्या आजोबाला अशा पद्धतीने हत्तीच्या पायाखाली देऊन मारलं याचं दुःख, याचं शल्य त्यांच्या मनामध्ये होतं आणि या शल्याचा बदला, या दुःखाचा बदला घेण्यासाठी म्हणून त्यांनी कोणतेही आधार नसताना अशा पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी आपल्या बखरीमध्ये केली. याच बखरीला घेऊन पुढे मग चिटणीसांची बखर तर आहेच, पण त्या बखरीला पुढे घेऊन मग शेजवलकरांनी काही लिहिले, त्याच्यानंतर शेजवलकरांनी काही इंग्रज पत्रांचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. पण हे सगळं जे चालू आहे ना हे अत्यंत पद्धतशीररित्या चालू आहे. काही इंग्रजाचे पत्र असतील किंवा बखरी असतील यांचा पाहिजे तो भाग घेतला जातो म्हणजे बदनामीकारक, आणि बाकीचं सोयीस्कररित्या टाळल्या जाते. शेजवलकरांनी तर इतक्या जबरदस्त पद्धतीने पत्रातला भाग घेतलेला आहे इंग्रजांच्या, पत्र म्हणण्यापेक्षा बातमीपत्र आहे ते. आणि आजची एक बातमी आणि उद्याची दोन बातम्या आहेत, पैकी पहिली बातमी घेतली. जसं सुशील कुलकर्णी यांनी सावरकरांबद्दल पहिला पॅरेग्राफ घेतला आणि शेवटचा पॅरेग्राफ घेतला आणि मधलं सोडून दिलं होतं, अगदी सेम कंडिशन तशीच आहे. इथं सुद्धा पहिल्या दिवशीची बातमी घेतली पण नंतरची बातमी घेतली नाही. पहिल्या बातमीमध्ये सुद्धा जे पूर्ण लिहिलं होतं ते घेतलं नाही, शेवटच्या चार ओळी सोडून दिल्या, वरचं तेवढं घेतलंय. आणि अशा पद्धतीने ही बदनामी तिथून चालू आहे. छत्रपती संभाजीराजांची बदनामी करणारी जी काही लोक आहेत, जी काही टोळकी आहेत, जे काही बखरी आहेत, जे काही संदर्भ आहेत, हे सगळ्याला सगळे संदर्भ आणि बखरी बायस्ड आहेत आणि या सगळ्या सगळ्या धादांत खोट्या गोष्टी आहेत जे आता पुराव्यानिशी आता स्पष्ट होत आहे. आता raj thackeray जे बोलले ते वैयक्तिक द्वेषातून बोलले, कारण त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की मी माझ्या आज्याला म्हणजे मी माझ्या काकाला सोडून जे आलेलो आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंना सोडून जे आलेलो आहे ते काही उगाच आलो नाही, तर माझ्यासारखं संभाजीराजे सुद्धा सोडून गेले होते. इथपर्यंत त्यांची मजल आता जाऊन पोहोचलेली आहे. म्हणजे स्वतःचा मूर्खपणा झाकण्यासाठी कोणाला तरी बदनाम करायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो की स्वतः राजसाहेब ठाकरे सुद्धा किंवा हे ठाकरे परिवार सुद्धा, सुशील कुलकर्णी यांनी स्पष्ट सांगितलं की हे सुद्धा कायस्थ आहेत आणि बाळाजी आवजी चिटणीस हे सुद्धा कायस्थ आहेत आणि त्यांचा जो नातू आहे तो सुद्धा कायस्थ आहे. म्हणजे कायस्थ कायस्थ सोयरे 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 म्हणजे पाहुणे पाहुणे मेहुण्यांचे पाहुणे, अशा पद्धतीने हा सगळा कार्यक्रम आहे. आणि म्हणून यांना संभाजीराजांचं कर्तृत्व सहन होत नाही, म्हणून ही सगळी आग पाकड्यांची होते. हे जे पूर्ण पुरावे आहेत हे धादांत खोटे आहेत. या सगळ्या बकरींमध्ये, शेजवलकरांच्या याच्यामध्ये, या सगळ्यामध्ये काय लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर आणि त्याच्यानंतर राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या मृत्यूनंतर रायगडावर भांडणं झाली किंवा कलह झाला. आणि या कलहाचं कारण काय होतं तर छत्रपती संभाजीराजे हे व्यसन करायला लागले होते. रोज रात्री गडावरून खाली निघायचे आणि कोणत्या तरी बामणाच्या इथं किंवा कोणत्या तरी या एक दोन स्त्रियांची नावं घेतली आहेत त्याच्यामध्ये त्यांच्याकडे जायचे, रात्रभर राहायचे आणि अशा प्रकारे त्यांचे अनैतिक संबंध होते आणि मग ते वर यायचे. याचा छत्रपती शिवाजीराजांना खूप वाईट वाटलं आणि म्हणून मग त्यांनी काय केलं तर संभाजीराजे जर आता सुधारले नाही तर त्यांचा कडेलोट करून टाका अशी आज्ञा दिली आणि मग त्याच्यामुळे छत्रपती संभाजीराजांनी शिवाजी महाराजांसोबत भांडणं केले आणि म्हणून मग भांडून मग ते मोगलांकडे गेले चाकरी करायला. ज्या मोगलांना आयुष्यभर शिवाजी महाराज लढले, जो स्वराज्याचा सगळ्यात मोठा शत्रू होता, त्या मोगलांना जाऊन मिळाले कोण? संभाजीराजे. अशा पद्धतीचं हे सगळं थोतांड मांडलेलं आहे. मुळात या ज्या बकरी आहेत ना, या बकरीवाल्यांना अक्कल नव्हती, ते नीच होते, हे इथं स्पष्ट होतं. कारण यांनी जो कालावधी दिला आहे छत्रपती संभाजीराजांचा की ते रायगडावरून व्यसन करण्यासाठी आणि अशा पद्धतीने अनेक संबंध ठेवण्यासाठी खाली येत होते, तो संपूर्ण कालावधी छत्रपती संभाजीराजे हे कर्नाटकाच्या मोहिमेवर होते. म्हणजे 1675-76च्या नंतर तो जो पूर्ण कालावधी आहे तो सगळा कालावधी ते कुठं होते तर कर्नाटकामध्ये होते. आणि कर्नाटकामध्ये कोणत्या मोहिमेवर होते तर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटकाची मोहीम त्यांना दिली होती आणि या मोहिमेवर संभाजीराजे होते. म्हणजे ज्या कालावधीमध्ये ते गडावरच नव्हते त्या कालावधीमध्ये त्यांना काय दाखवले? व्यसनी असं दाखवले. ज्या कालावधीमध्ये ते गडावरच नव्हते त्या कालावधीमध्ये असं सांगितले की हे गडाचे दार उघडायचे आणि रात्री बाहेर जायचे आणि सकाळी परत यायचे. म्हणजे इतका नीचपणा यांच्या अंगात भरलाय संभाजीराजांच्या बदनामीसाठीचा की यांची काही केल्या मनशांती होत नाही. पण जोपर्यंत आपल्यासारखे कित्येक लोक असतील हे सगळं पुराव्यानिशी मांडत राहतील. आता या सगळ्या गोष्टीचे पुरावे डिटेल्समध्ये याच्यावर आपण व्हिडिओ करणारच आहेत. आता फक्त raj thackeray बोलले म्हणून त्यांना उत्तर देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर raj thackeray साहेब, तुम्हाला जर समजा फक्त बाबा पुरंदर्यावरच भरोसा असेल किंवा तुम्हाला फक्त चिटणीसावरच भरोसा असेल, तुम्हाला फक्त शेजवलकरावरच भरोसा असेल, तर या सगळ्यांचं सगळं जे थोतांड आहे ते उघड करण्यासाठी एक पुस्तक आहे जे लिहिले जयसिंगराव पवार यांनी. त्या पुस्तकाचं नाव आहे छत्रपती संभाजीराजे एक चिकित्सा. या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजीराजांवर हे सगळे जे आरोप झाले ना, या सगळ्या आरोपाचं खंडन केलेलं आहे. ज्या पत्राचं शेजवलकरांनी उल्लेख केला आहे त्या पत्राबद्दल, त्या पत्रामध्ये काय लिहिलं आहे इंग्रजांच्या, ते पत्र सुद्धा मी इथं टाकतो, तुम्हाला पाहता येईल तुम्हाला. त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की अशी एक खबर येते, कारण ते जे इंग्रज होते ते काही इथं राहत नव्हते, आहे की नाही, ते होते मुंबईकडं. मग त्यांनी सांगितलं की अशी एक खबर येते आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि त्यांच्या मुलाचं म्हणजे संभाजीराजांचं भांडण झालेलं आहे आणि त्या भांडणाचं कारण हे आहे की त्यांचं व्यसन आणि त्यांचं हे, आणि त्यामुळे छत्रपती संभाजीराजांनी शिवाजी महाराजांवर विषप्रयोग केला आणि शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि मग त्यांना तिथंच दफनविधी करण्यात आला, अशी एक खबर येत आहे. पण त्याच्या पुढे काय आहे माहिती आहे का? याचा ज्या शेजवलकरांनी या पत्राचा उल्लेख केला त्याच्या पुढच्या बातमीत काय आहे? पत्र नाही, बातमीपत्र आहे बरं काय, बातमीपत्र. तर या बातमीपत्रात पुढे काय लिहिलं आहे की ही जी खबर येत आहे ती बहुधा खोटी असावी, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे साताऱ्यामध्ये असावेत आणि कारण तिथं त्यांनी अशा पद्धतीची छावणी उभारलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहे, त्यांचं संरक्षण होते आहे. म्हणजे जी खबर येत आहे ती खबर फक्त आणि फक्त अधिक मनोरंजन करण्यासाठी, चटपटीत करण्यासाठी आणि चर्चा व्हावी, काहीतरी लोकांमध्ये मनोरंजनाचा किंवा एखादा चर्चेचा विषय व्हावा म्हणून देण्यात आलेली असावी, असं त्याच पत्रात लिहिलेलं आहे.
मग तेव्हा का तुमचे डोळे फुटलेत का? वरचा अर्ध सोयीस्कर घ्यायचं आणि खालचं गाळायचं. किंवा त्याच्यानंतरच्या पुन्हा पुढच्या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे, दुसऱ्या दिवशीच्या बातमीमध्ये, की छत्रपती शिवाजी महाराज जिवंत आहेत हे स्पष्ट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जर जिवंत असतील तर त्यांच्याबद्दल ही काही जी आवळी उठली होती किंवा जी काही वावळी उठली होती की त्यांनी आणि संभाजीराजांनी भांडण केलं आणि संभाजीराजांनी काहीतरी विषप्रयोग केला आणि ह्या सगळ्या गोष्टी निराधार ठरतात असं दुसऱ्या दिवशीच्या बातमीमध्ये स्पष्ट दिलेलं आहे. असं असताना सुद्धा त्रोटक मोजकं काहीतरी घ्यायचं आणि अशा पद्धतीनं संभाजीराजांची बदनामी करायची आणि ती बदनामी पुन्हा पुढच्या पिढ्यांमध्ये वारंवार ती लोकांमध्ये न्यायची, हे राज ठाकरेंनी धंदे बंद करावेत. raj thackeray साहेब, तुमच्यासारखे नीच माणसं जोपर्यंत या महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत या महाराष्ट्रातला इतिहास तुम्ही दाबू शकाल असं तुम्हाला वाटत राहते, कारण तुमची प्रवृत्ती नीच आहे. पण या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येकाचा संदर्भासहित आधार देणं किंवा संदर्भासहित त्याचं पुराव्यासहित ते मांडणं हे आमचं काम आहे. जोपर्यंत छत्रपती संभाजीराजावर तुमच्यासारख्या नीच प्रवृत्तीचे माणसं चिखलफेक करत राहतील तोपर्यंत आम्ही ती चिखलफेक होऊ देणार नाही. तुमचे सगळे मनसुबे आम्ही धुळीस मिळवू. तुमच्या सगळ्या ज्या हे काही योजना आहेत ना छत्रपती संभाजीराजांना बदनाम करण्यासाठी, ज्या तुमच्या मानसिक द्वेषातून तयार झालेल्या आहेत, त्या सगळ्या योजना आम्ही फेल पाडू, एवढं तुम्हाला शब्द देतो. माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या वाचकांना, दर्शकांना, पाहणाऱ्यांना की अशा पद्धतीनं जी लोक छत्रपती संभाजीराजांची बदनामी करतात यांचे मनसुबे वेळेच हाणून पाडा. यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाडा आणि त्यांना जाब विचारा की हे तुम्ही काय चालवलं, तुम्ही संदर्भ द्या म्हणा. आणि जर तो संदर्भ देत असेल तर मी स्वतः तयार आहे त्याच्यासोबत 1 to 1 इंटरव्ह्यूसाठी. त्यांनी हे सगळे संदर्भ द्यायचे की कशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज हे मोगलांना जाऊन मिळाले होते, ते मोगलांकडे का गेले होते, त्यांनी मोगलांची मनसबदारी का स्वीकारली होती, याचा सुद्धा सगळा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. सगळेच व्हिडिओ आता इथून पुढे छत्रपती संभाजी राजांच्या बदनामीचे सगळे जे काही पुरावे असतील किंवा ते कशा पद्धतीनं तयार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये खरं काय खोटं काय हे सगळं मी तुमच्यासमोर मांडणार आहे. त्याचबरोबर ते मोगलांशी का मिळाले होते किंवा मोगलांकडे त्यांनी चाकरी का केली होती याचे सुद्धा उत्तर मी तुम्हाला देणार आहे. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर परत एकदा कळकळीची विनंती करतो की ATM GURU हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचे सगळे व्हिडिओ पुराव्यानिशी तुम्हाला मिळतील. ठीक आहे, थांबूया इथं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.